ए पोरो, उरका पटापटा, पावसाची वेळ झाली. व आला पाऊस बिऊस तर सगळंच काम डारगाळायचं तसंच.
आभाळ आलेलं आहे.
हा.
आणि तू काय करतो? होय, गवत काढतोय?
मी गवत काढतो.
तसं कसं? आणि हे असे डिगर टाकायचे जी हे टाकलेत असे.
हा.
हा, काशे इचून
हे काय पटापटा असं आहे ना, उकारलं नाही एकदा दातोळाने हाणलं ना.
त्याशिवाय खायला नाही द्यायचे. आमचे मामा कांदा हे केल्याशिवाय देत नव्हते, वसारे काढायला लावायच्यात. होय होय.
आणि बर का,
हा, भूक नाही लागल्या का?
लागले ना.
ए ऋषी,
आजचे दिवस सुट्टी परत म्हणतात.
संध्याकाळ पाऊस पडायच्या आधी औषध मारून घे पहिलं आता.
हे गवत किती झालंय पलीकडं? हा,
काय काय काकऱ्या घालून उपयोग नाही, सगळं बी भाराम पडून.
हा मारतो ना.
काय औषध मार. आणि पोरा, एक काम कर तू, घरी जा आणि तायडीला बी घेऊन ये, आणि येताना बिळ बिळ घेऊन ये काहीतरी, भूक लागली सकाळपासून खाल्लं नाही काय.
पांढरी शेव पण त्याच्यात घेऊन ये जा.
जपळत एक धुमटोक
आणि बसायला घेऊन ये चटाई फिटाय काहीतरी. काय
जा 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 तिकडून म्हणतात ती. जपळत
पळत जा.
ढिगारा टाकायचे असे.
नाही, उचलली गवत काढलं.
आय रे, पावसाचं काय खरं नाही बुवा, कधी येईन काय सांगता येत नाही, पटकन उरकून घ्यायला लागेल.
काय ना गावाची तू
कसलं गावात रे सांगते, काशी यायची ते म्हणा ती.
काशी.
कशी यायची तर सुट्टी म्हणून कशी यायची तर काय?
हा,
आजचे दिवस रविवारी सुट्टी.
घ्या भरपूर काम करून जा.
आज रविवारची सुट्टी ना.
घ्या पटापटा उरकून जा.
काय रे, भेळ दे ना.
भेळ.
हा.
आई काय काय खायला केलं काजली रविवारची यांना?
हे लापशी सांबर भात पण व्हायला टाइम आहे अजून मग.
वन टाइम आहे.
कुरमाल ते आ?
तायडे, तुझं काय काम आहे इथं?
काय नाही.
चल तू पण.
हा मग ती
कशाला?
चल ना.
उठ लवकर चल.
थोड्या वेळाने
अयो
बाटली घे
मग मी आवाज, हा,
सांबार आहे का गॅससाठी?
घरी घे, खाते घे.
थोड्या वेळाने आवाज देईल मग मी जेवायला.
हा
हा हा, चल.
जा.
हा, पाण्याची बॉटल भरलेली का?
हम्म.
बर, मग रानात बसा, चटई फिटई घ्या.
आणि करू.
काम करा पटापटा.
हा,
काम करून घ्या.
कोणाकडे काम करू?
काम करून घ्या.
तू चल.
आणि बोला जायचं.
आम्ही येतो, तू लागल लागल का?
वाळून की पावसात मग.
रानातले काम करावं.
मग पावसात लय भारी वाळते.
होय सो चटई काय लागती?
हा. आता कसं आहे?
ती पळाली, ती पळाली, तू पळू नको. त्याला सोड, त्याला सोड, ती आत तू पळ ना, तू पळ, तू पळ.
आता काय झालं कुणाला सांग.
कोणाला काय सांगू नको, म्हणजे कळलं तर तुम्हाला भीती वाटत नाही का? द्याही थांबलेले तर कवाचे
अरे किती वेळ असतोय रे? हा बघ तीच हिचं तर लक्षच नाही जागे.
तो तानीची ती
आता ते तुटलं म्हणलं मी काय करू?
टाके चल हे टाक, चल पटापटा.
खात खात पेत नाही जरा. हा खात पेत नाही तुम्ही?
खातो की.
अजून स्वयंपाकच नाही झाला सकाळ.
काय काय स्वयंपाकाला बनवतात?
सांबर भात.
कुठं टाकली
आज कसला कार्यक्रम आहे का?
आज
रविवार सुट्टी म्हणून.
सुट्टी म्हणून होय.
सुट्टी म्हणून. आणि उद्या शाळा का?
हा उद्या शाळा.
ठेवा खाली ठेवा. हा बस चल, बसा पटापटा.
बसा बसा
बरे शाळा थोडं शाळेत गेली की काळजी मिटली.
सोडा.
आम्हाला इकडं
होय. काय काय आणलंय खायला?
यात आहे
बाजूला काढा होता डायरेक्ट पॅकेट ती. हा
पिशवी नको तोडू.
कागद आणायचा एखादा मोठा. हा तसंच घालतात का पिशवी दादा?
कागद मला माहिती आहे. लाल गुडी
आज बाजार आहे, आज परत आणायचंय. होय.
हा हा.
हा आज रविवार आहे.
हा तुला तर उद्या खायला आणि लगेच रविवारी देण्यात येतं या. होय
मग
पोरं पोरांचं लक्ष बाजारावरच असतंय, है की नाही?
बाजाराव.
आपली यादी भाजीपाल्याची आणि त्यांची काय खेळणी आणायची आणि काय खाऊ आणायचा.
हा
पण बरे बारकी पोरं पण काम करतात होय.
अयो आज तर तायडीच धरली.
माझा खाऊ देऊ, माझा खाऊ, माझा खाऊ, माझा खाऊ देऊ.
पोरं बेयायला लागलेत. खायला द्या तुम्ही सगळं खायला द्या पुढं
ए घे घे तुला.
वाचवा.
आता पोरगा सोडणं पण हे वरडू नको तू गप.
सगळं खाऊ द्या तिला, तुम्ही कोणीच खाऊ नका.
काय उपाशी येला का? अरे पोरांना खाऊन तर दे. आणि असलं काय करते याडे? हे आईला हे की नाही पुढे तुलाच करत धरायचं ते भूत सारखं. हा नुसतं नुसतं भूताच्या पुढे जाते.
तो बघ भीती नाही वाटत तुला?
वाटते ना.
मग पळके देऊन पळा तुम्ही. अरे तू कुठं जातो?
ए बाई बस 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 बस.
त्या पोराला बसव, ह्याला बसव आधी, तिचं बागू द्या, तिचं बागू द्या.
अरे भूत आहे का भूताळे काय कळा ना बा.
हा त्यांना काम करू दे ना, ती परत रान आणि कामाला येतील का असं केलं होतं?
नाही.
हा
ए यार अरे रडू नको ना बाळा, गपकी. अरे तुला खायचंय.
काय
ए का बसा तुम्ही.
हे का म्हणून थांब, तुला हीच पाहिजे का? तुला तुला दुसरं खायला भेटत नाही का? दुसऱ्याच्या घरात जा की कशाला त्रास द्यायली ती? हा
आणि इकडं कशाला आम्हालाच काय त्रास देते सारखं?
सगळ्यांचं खाणार मी, सगळ्यांचं खाणार, कोणाला खाऊ नाही.
काय केलं यांनी? काय केलंय? हा यांनी काय केलंय? हे बघ पोरं कशी बघत आहेत नुसती.
अरे काय
बरं एक काम करा तुम्ही ना, उठा आणि घरी जावा, ह्याला खाऊन द्या, इथंच बसू द्या.
आणि
कुणी घरी गेले तर बघा मग खाली बसायचं,
हा त्या पोराला जाऊन दे की, पोराला काय माग लागली?
खाली बसायचं. माझा खाऊ येऊ, कुणी खायचा नाही.
अरे हे नाही एक असलं. ए बाई तू जायचं काय घेशील इथनं?
उठा उठा तुम्ही, एक काम करा, दाबतो.
खाल्याशिवाय कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी.
उठा उठा, काय नाही करत ती, उठा.
उठा.
पळा पळा, तू घेऊन पळा,
ए डोक्यात घालू का? गेलेले ते त्याला किती वेळा मारतो आम्ही? अक्कल आहे का तुला काय?
पळ ना तू, पळ इकडे.
तू मेल्यावर काय शांती बिंती झाली नव्हती का तुझी?
मला शांती नाही कोणी.
बस बस, तूच खात बस एकटी. चला घरी, चला चला घरी.
पळय दादा. अरे पळ काय पळ, कुठं येते काय पळ? हा असलं असतं का वासाळ भूत?
होय हो, ह्याचं अजून बागलेलं दिसत नाही. हा खाल्लं नाही का नाही कधी? सगळ्या कामावून लावलेत माघारी.